नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण चाललो आहोत
विठलाई देवीच्या मंदिरात.
विठलाई देवीच्या मंदिरात. चौघजणच चाललोय. आई बोलते मला कंटाळा आला, पाऊस खूप जोरात आहे. पण आता थोडा पाऊस बारीक झाला आहे, त्यामुळे आम्ही हळूहळू चाललो आहे.
हे बघ काय.
आमच्या घरापासून फक्त 4 नाही तर 4.5 मिनिटावर आहे, तरीसुद्धा बोलतात पाय दुखतात. आता काय सांगणार आता. चला आता आपण जाऊया विठलाई देवीच्या मंदिरात.
माझा
बघा आजूबाजूचा परिसर किती असं वाटतं आपण पावसाळ्यात आलेलो आहे, पण हे खरं मे महिन्याचे दिवस आहेत, सुट्टीचे दिवस आहेत. मे महिन्याच्या शेवटी शेवटी पण नाही बोलता येणार, कारण की आताशी 24 तारीख आहे, आम्ही ते 21 तारखेला चालू आहे, तरीसुद्धा हे पावसाचं वातावरण आहे. त्याच्या अगोदर एक आठवडा पाऊस पडत होता.
हे बघ काय.
काय फळ आहे?
ते लोक
फळ
हा
हा, कच्चे फळं आहेत,
कच्चे नाही पण
कच्चे आहेत, कच्चे.
कच्चे फळ नाही, कच्चे
हा,
कच्चे फळं.
ऍपल.
कच्चे ऍपल. ओके,
काय आहे बाबू ते?
कच्चे ऍपल.
कच्चे ऍपल.
हा,
हे काय
कॅमेरा.
<laughs>
<laughs>
आम्ही सकाळी इथे येऊन परत गेलो की पाऊस जोरात आला. चला तर आता भेटू आपण थेट देवळात. चला आम्ही पोचले आहोत विठला देवी मंदिर अडूर, म्हणजे आमच्या घराच्या बाजूलाच. हा बघा सर्वांची वाट बघत असतो. बघा काय मस्त आहे, खूप खूप वर्षानुवर्ष तसंच मस्त बनवून ठेवलेलं आहे.
नमस्कार करा ना.
आणि ही आमच्या गावाला पुरवणारी पाण्याची टाकी एकदम घराच्या बाजूला. पाणी एकदम सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास.
मम्मा, ते काय एवढं या एवढं.
हा हा, इकडून चालायचं.
ह्या पण शूटिंग काढते.
चला,
त्यांचा पण चॅनल आहे श्वेतांबरी नार्वेकर, आणि आमचा पण चॅनल आहे best of Konkan Narvekar, Vinayak Narvekar blog.
कुठे काढायची रे चप्पल?
तिथे काढ
पायरीवरतीच ना?
काढते.
अर्णव काढ सँडल, चल. तुझी तूच काढायची असते. तेव्हा आम्ही काढली, तू काढ.
तुम्ही नाही काढू शकत.
काय करू शकतो मग?
ते आहे ना का?
श्री विठलाई देवी मंदिर अडूर.
काढ ना
आता आम्ही पोचलोय देवळात. आवाज डबल डबल येतो असं बोलतात इथे. बघू आता आपला येतोय का. हे देणगी देणाऱ्यांची नावं.
हळू, घसरून पडशील ना. उघडायचं नाही बापा आहे. काय अप अँड डाऊन नाही, ते बांबू आहे, अप अँड डाऊन काय.
आता आपण देवळात जाऊ. सकाळीच देवळात पुजारी असतात, संध्याकाळच्या 6च्या वेळेला कोण नसतं, आपणच पूजा करायची.
राहू दे, राहू दे, ये
मम्मा
ये इकडे.
घंटी वाजव, घंटी वाजव.
ओके.
मी वाजवली.
तू वाजवली.
ए उडायचं नसतो.
का
ए बंद कर.
ओटी भरायला नाही उघडत
नाही.
विठलाई देवी ग्राम विकास मंडळ अडूळ रजिस्टर.
ए उघड उघडू नको.
का?
उलटी.
कोण आहे? कोणच नाही इथे.
कर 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 तू कर, कशाला काय.
आम्हाला माहिती नाही ना.
हां, आता ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे.
गेम आहे ना.
बघा आजूबाजूचा परिसर तर अप्रतिम आहे. पाऊस पडल्यामुळे असं वाटतं की आपण पावसाळ्यात आलो आहे. आमचा समुद्र काय दिसत नाही झाडं वाढल्यामुळे, तरीसुद्धा आपण प्रयत्न करू. माणसं चालली आहेत समुद्रावरती. इथून चालत जायला मोजून 9 मिनटं लागतात. गाडी घेऊन गेले तर 2 मिनिटातच पोचतो, त्यामुळे काय वाद नाही. आपण वरती चढू आता, बघू आता. चला.
हे बघ बोर्ड बघ. ए आणि मग बोर्ड
अरे बोट आलेलीच आहे.
इथे दाखवते. बोर्ड दाखवते.
अरे बाबू, बोट आहे ना ती? बोट आहे ना?
होय.
हा, बोट आलेली आहे. सलग 15 दिवस पाऊस पडल्यामुळे वातावरण सर्व हिरवगार झालेलं आहे. आजूबाजूला मातीचा सुगंध खूप चांगला आहे. तर थोडं 15 मिनिटं झाले, पावसाने विश्रांती घेतली आहे. हा समुद्राचा भाग. हे 3 रूम आहेत, हे कलाकारांसाठी असतात. हे आपलं नाट्य चालू असतं इकडे कार्यक्रमाचं. त्या तिघांसाठी 3 रूम.
थांब येतो.
आमचे 2 चंपू, दोघांना पण चंपूच बोलतात, झँगो पण बोलतात. मस्ती करायला अप्रतिम आहेत.
बघा. आणि हे वडाचं झाड जवळपास 150 वर्ष जुनं आहे, 150 ते 175 वर्ष जुनं आहे असं इकडच्या जुने जे आमचे ब्राह्मण आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्या म्हणण्यानुसार खूप म्हणजे खूप जुनं आहे ते झाड, कारण की आम्ही तर बघतोय गेले 33 वर्ष तेव्हापासून ते झाड असंच आहे. कार्यक्रम असला की इकडे चूल पेटवली जाते, भंडारा असतो तेव्हा. कुठून खूप म्हणजे खूप अख्ख्या गुहागर तालुक्यातून माणसं येतात इथे, खेळे पण असतात. सुप्रसिद्ध असं ठिकाण अडूर. आता आपण ह्याच्यानंतर जाणार आहोत सुनकाई देवीच्या मंदिरात, ते पण आमच्या घराच्या बाजूलाच आहे. हे समोरचा परिसर धुकं असल्यामुळे दिसत नाही, तर आपल्याला समोर थेट जयगड खाडी दिसते, जयगड समुद्र किनारा. लाल बत्ती तर दिसते, बत्ती काय लागलेली नाहीये जयगडची. काय दिसतोय समुद्र, हा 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 हा. धुकं नसतं तर आपल्याला स्पष्ट दिसलं असतं एकदम.
मोठे तिथे
बोट दिसते.
पाण्यात कोणतं घेणार पोहरा.
ते असं नाही करायचं. ते येडे नसतात तुमचे. कुठून समुद्र, कुठे बोट आहे? समुद्र आणि बोट कुठे आहे?
समुद्र हे काय समोर दिसतो तर काय समुद्रच आहे.
आणि बोट कुठे आहे?
चल दाखव.
ती बघ बोट आहे, ती बघ, हे बघ समुद्रावरती जाणार आहे.
घे घे ना चल दाखवतो. अगदी थोड्या अंतरावर आहे.
ते कुठे? खाली नको, इथे इथूनच दाखव काय ते.
समुद्रावर मान येतोय तुम्हाला.
बघ.
अरे इथे 2 मिनिट,
हे बघ ना, इथून हा धुका आहे ना, तो काय जयगड दिसतो.
हा.
1 मिनिटाच्या अंतरावर आहे सर्व दिसतो.
हे बघ, ये पुढे इथे,
अर्णव ये.
ते बघ समोर दिसली बोट, ही बघ काय स्पष्ट दिसते इथून, दिसली.
अरे हा, अरे.
मग समुद्र हा काय खाली खाली येतो तो तिथूनच आहे. हे सर्व सफेद सफेद पावसामुळे धुकं झालंय म्हणून, नाही तर समुद्रच समुद्र एवढ्या जवळ आहे. गाडीने गेलं तर एका मिनिटात.
आवाज येतो का समुद्राचा?
मग काय आवाज कसला येतो ह्या?
बाबू हे कसल्या रूम आहेत राहायला?
ते नाट्यगृहात येतात ना ते आहेत.
तिथे जेवण
इथे बघ दोन बोट
चला आता आपण
दिसला तुला?
दोन बोट ते.
जाऊया सुनकाई देवीच्या मंदिरात. चला मग भेटू आपण सुनकाई देवीच्या मंदिरात.
चला चलो. ए थांब,
देवळातून दिसणारा हा अप्रतिम आमच्या घराच्या इकडचा नजारा, बाप रे अप्रतिम.
दादा
हो हो,
इथं बघ दादा काय
ही आमचा हा वोडाफोनचा टॉवर, म्हणजे नेटवर्कचा काही प्रश्नच येत नाही,
येतो
चल चल.
अप्रतिम नेटवर्क.
इथे बनवत ते.
वा,
ही आमच्या गावची ट्रॅव्हल्स म्हणजेच आत्याच्या मुलाची गाडी पिंपळेश्वर
आपण जाऊ ना त्याच्यात.
आता कुठे? घरी जाताना जायचं त्याच्यातून.
ट्रॅव्हल्स.
आपण परत घरी जाऊ ना आपल्या
हा
आता आम्ही पोचलोय सुनकाई देवी देवस्थान अडूर.
तेव्हा.
गेलो ना उद्या, उद्या परत चालू ना
हा
मार्च महिन्यातच नवीन
हा हा
परत
हा बाबा, उद्या परत, उद्या परत.
देऊळ बांधण्यात आलं. आम्ही आलो नव्हतो सुट्टी नसल्यामुळे,
बंद पण नाही,
पण आता आलोय.
ओके.
आता आम्ही थांबू इथे,
चालू नाही, बंद.
चप्पल कुठे रे?
तेव्हा येणं जाणं
इथे
पादत्राणे
होईलच देवळात.
लाईट आहे.
कृपया इथे काढायचेच, काढायची का?
नाही ते बघ आमचे बाबा तर अगोदरपासूनच बसलेत देवळात शांततेत.
ते बाबा बसले देवळात.
आमचा चंपू धावला देवळासाठी.
सोनू थांब, सोना
काय बंद पण नाही ते, चालू आहे बंद. इथे बघ काढले नाही.
उघड बाबू चल.
कुठे होते ना
मला पण काढे. चला, हा आमचा चापा खूप वर्षापासून आहे. पिंपळेश्वर ट्रॅव्हल्स गेलेली आहे मुंबईला रवाना. अडूर ते विरार अशी धावतात ते. बाबा देवळात बसलेत.
ए ना
ओ हो, काय बाहेरून दिसतंय, वाव.
आपण काय
काय? नाही नाही, घरी असतील.
सुनकाई देवी. चला देऊळ बंद आहे, आपण उघडूच.
मम्मा
काढ ना स्वतःच्या हाताने.
बाजूला हे मोठे दोन सिंटॅक्सच्या टाक्या हातपाय धुण्यासाठी.
काढ ना बाबू, असं नाही करायचं.
हा नंदी,
मला नाही येत ते. ते बघ बाबा बसले आतमध्ये, ते बघ. ठीक आहे, मला नाही दिसत.
दोन खेळाडू आहेत आमचे, चप्पल काढतायत, छत्री घेऊन आले. बारीक बारीक पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे.
चल देवळात चल आतमध्ये.
चल आज जा, आज जा.
पहिले देवळात चल. सोनू इकडून.
ए
अर्णव इथून जायचं, तिथे कुठे गेलास? नमस्कार करा.
हा, नंदीच्या हात लाव. Very good.
असं नाही करायचं, इथे पाय.
ही काय नाही करत.
ती काय नाही करत.
हे छत्री ठेवते.
<laughs>
याच्यात बंद आहे.
हा
लाईट बंद आहे.
थांब थांब थांब. चला हळू हळू हळू.
हो हो
याला आता आतमध्ये ठेव.
आता बघा परत टीका लावेल.
हे हा बघ कोण आहे.
कोण आहे? हो तो पाया जाईल त्यांच्या.
हे दोघं कोण आहे?
चुप.
खाली बघा कोण आहे?
हो हो. श्री सुनकाई देवी प्रसन्न. ओटी भरायचा कार्यक्रम इथे पण चालू आहे. मंदिराच्या बाजूचा परिसर, मंदिराच्या बाजूच्या मैदानात कबड्डीचे सामने भरपूर प्रमाणात खेळले जातात.
बस झालं रे. तिथून अगरबत्ती लाव.
जा बाबू अगरबत्ती लाव.
ते बघ काय केलं बसले.
काय?
आमचे बाबा पहिल्यापासूनच बसलेत संध्याकाळच्या वेळेला शांततेत.
आणि बाबाच्या घेऊन दे.
आमच्या अगोदरच येऊन बसलेत 4:30 वाजल्यापासून. त्यांचे मित्र येतीलच सर्व
हे फेकायचं नाही, तिथे ठेवायचं असतं.
गप्पा मारायला.
अरे फेकायचं नाही. नो नो. हा इथे ठेवायचं असतं.
ए, रुमाल नको ठेवू. तेव्हा होता. ए दादा, दे ना.
काय? हे हा बघ मागतोय.
देऊ नकोस त्याच्याकडे.
नको देऊ, चल चटका लागेल. दे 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 दे. लेफ्ट हँडनी नाही लाडवा, राईट हँडनी कर. हा चटका लागेल. हा दे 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 दे. दे आता दादाकडे लावायला.
एकदम शांत शांतता. पाऊस बारीक बारीक पडतोय. खूप म्हणजे खूप आंब्याचं नुकसान झालं. काय आंबे राहिलेच नाही हो. <laughs> चला आमच्या लोकांची झाली का ओटी भरून बघू दे.
हे किती?
चला, ही व्हिडिओ इथेच थांबवतो. दोन्ही देवळात जाऊन आपण देवीचं दर्शन घेतलं. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
टाटा.
तू राहिला.